मित्रांनो, chhaava हा चित्रपट चांगलाच गाजतोय. हा चित्रपट कमाईचे सर्व विक्रम मोडत आहे. रिलीज झाल्यानंतर आत्तापर्यंत दोनशे पन्नास कोटीपेक्षा जास्त गल्ला मिळाला आहे. पद्मावत, तानाजी यासारखे ऐतिहासिक चित्रपटच काय, पण ह्या चित्रपटाने अशी ओपनिंग मिळवली आहे की थेट पुष्पा टू हिंदी आवृत्तीचे विक्रमही मोडले आहेत. म्हणून सध्या महाराष्ट्रभर नव्हे तर जगभर ह्या चित्रपटाची धूम सुरू आहे. हा चित्रपट पाहून मराठी माणसाच्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. पण मग संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या शरीराचे काय झाले, त्यांचा अंत्यविधी कसा झाला, हा प्रश्न आजच्या पिढीला नक्कीच पडत असेल. याचा सविस्तर आढावा ह्या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल. Vedh dot com हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अठरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी महाराष्ट्राच्या छाव्याचा छत्रपती संभाजी महाराजांचा संघर्ष संपला. औरंगजेबच्या कैदेत चाळीस दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभूराजांना तुळापूर येथे निर्घृणपणे ठार मारण्यात आले. महाराजांवर अतोनात अत्याचार झाले. डोळे काढणे, जीभ छाटणे असे अमानवी अत्याचार करण्यात आले. मात्र ह्या छाव्याने धर्म बदलला नाही. अखेर महाराजांच्या शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमाच्या काठावर फेकण्यात आला. ज्या इंद्रायणी भीमाने शंभूराजांचे शौर्य पाहिले होते, तीच नदी आज त्यांचा विखुरलेला देह पाहून कापत होती. रक्ताने माखलेले शंभूराजांचे हाडामासाचे तुकडे बघून नदीच्या पाण्याचाही थरकाप उडाला होता. जर कोणी शंभूराजांच्या मृतदेहाला हात लावला तर त्याचेही हेच हाल होतील, असा औरंगजेबने आदेश दिला होता. त्यामुळे संध्याकाळ होत आली तरी शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या गावातील लोकही नदीकाठावर जायला घाबरत होते. अखेर पहाट झाली. सकाळी जनाबाई धुनी धुण्यासाठी नदीकाठावर आल्या. त्यांना रक्ताने माखलेले ते तुकडे दिसले. गावात धाव घेत दामाजी पाटलांना बोलावण्यात आलं. हळूहळू गावकऱ्यांचीही गर्दी जमू लागली. गावकऱ्यांचे भेदरलेले चेहरे, डोळ्यातून वाहणारे अश्रू आणि अंगात उसळणारा संताप हे सर्व गावात दिसत होतं. शिवाजीराजांच्या मुलाचे रक्तामासाचे तुकडे आपल्या गावाच्या शिवाराजवळ पडावेत आणि आपण गप्प बसावं. गर्दीतून आवाज उठला. कुजबूज सुरू झाली. एक, दोन, तीन, चार आणि हळूहळू संपूर्ण गाव पेटून उठलं. पण बादशहाने ताकीद दिलीये, त्या रक्तामासाला कोणी शिवू नका, दामाजी पाटील म्हणाले. गावात भीतीचं सावट पसरलं. पण जनाबाईला चैन पडत नव्हता. आज मरायचं का उद्या, एवढाच प्रश्न तिने स्वतःला विचारला. रात्री ती थेट राधाई पाटलिनीच्या वाड्यावर पोहोचली. आयाबायांना गोळा केलं. शिवाजी महाराज आणि संभाजीराजांच्या उपकाराची आठवण करून दिली. गोरखनाथ बुवा बोलावले गेले. त्यांनी सांगितलं, प्रेत कोणाचंही असो, त्याच्या अग्निसंस्कारानेच त्याला मुक्ती मिळते असं शास्त्र सांगतं. आणि मग ठरलं, शंभूराजांना अग्निसंस्कार द्यायचा. त्या काळ्याकुट्ट अंधारात बाया पदर खोचून बाहेर पडल्या. सैन्य झोपलेलं होतं. गावकरी दबकत पुढे चालले. कुडाच्या चुली पेटवल्या. त्या प्रकाशात शंभूराजांचे शरीर शोधू लागले. कान, पाय, हात एक एक तुकडा सापडू लागला. गावकऱ्यांनी डोक्याचे पाकोटे, नेसूची धोत्र सोडली. त्या काळोख्या अंधारातच ते तुकडे गोळा करून गावाकडे परतले.
दहनाची तयारी झाली, पण प्रश्न पडला चिता कुठे रचायची? गर्दीतून गोविंद पुढे आला. ही जमीन माझी, पण ती मरणोत्तरही महाराजांचीच आहे. इथे द्या माझ्या शंभूराजांना अग्नी. समजू दे बादशाला, संकट आलं तर कुठेही निघून जाईल. गावकऱ्यांनी शंभूराजांचा मृतदेह एकत्र केला. बेलपत्र, तुळशीपत्र वाहिली आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार त्यांचे अग्निसंस्कार केले. काही इतिहासकार म्हणतात अंत्यविधीपूर्वी महाराजांचे शरीर शिवण्यात आले होते, तर काही म्हणतात अंत्यविधीनंतर औरंगजेबच्या सैन्याने गावातील अनेक जणांची मुंडकी छाटली. इतिहासात संदर्भ बदलत गेले असले तरी एक गोष्ट मात्र नक्की, रयतेने आपल्या स्वराज्याच्या छाव्याचा हिंदू धर्मशास्त्राप्रमाणेच अंत्यविधी केला. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, Vedh dot com subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.